लक्ष्मीनिवास मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की आता जयंत विश्वाला सारखाच कॉल करत असतो, परंतु विश्वाची अजिबात जयंतशी बोलण्याची मानसिकता नसते. विश्वा फोनच उचले उचलत नाही. हे पाहून जयंतला प्रचंड राग येतो. जयंत म्हणतो की एकेकाळी हाच माणूस माझ्याशी बिझनेस करायला उत्सुक होता आणि आज माझा कॉलसुद्धा कॉलसुद्धा उचलत नाही. आता मी याला सोडणारच नाही. त्याच्यामुळे जयंत आता विश्वाच्या घरीच डिरेक्टली पोहोचणार आहे, जिथे की विश्वाचा रोमॅन्स सुरू असतो सईबरोबर. परंतु जयंतच्या डोक्यामध्ये येतं की जान्हवी परत आलेली आहे आणि ती विश्वासोबत रोमॅन्स करत आहे. त्यामुळे जयंत अगदी प्रचंड चिडलेला असतो. इकडे आता जान्हवीने विश्वाला आणि सईला एकत्र आणण्यासाठी खूप छान असं सरप्राईज त्या दोघांना पण दिलेलं असतं, जेणेकरून विश्वा हा सईला अगदी प्रेमाने वागेल आणि सईशी प्रेमाने बोलेल सुद्धा. सईला सुद्धा असंच वाटतं की हे सगळं सरप्राईज विश्वाने तिच्यासाठीच दिलेलं आहे. त्याच्यामुळे सईसुद्धा प्रचंड खुश होते. पण तिथं आल्यावर जयंत मात्र विश्वाच्या आईबाबांना खूपच धक्कादायक माहिती विश्वाबद्दल देतो आहे. त्याच्यामुळे विश्वाच्या आईबाबांना खूप वाईट वाटत असतं की हा जयंत आपल्या मुलाबद्दल असं कसं काय बोलू शकतो. आणि मग आता जयंत विश्वाच्या आईबाबांच्या मनामध्ये स्वतःबद्दल एक खूप चांगली इमेज निर्माण करणार आहे, जेणेकरून विश्वा जरी बिझनेस पार्टनर पार्टनरशिप तोडू इच्छित असला तरीसुद्धा त्याचे आईबाबा त्याला जयंतसोबत असलेली पार्टनरशिप तोडूच देणार नाही आहेत. काय जयंत आता विश्वाच्या आईबाबांचे काय कान भरेल आणि विश्वा आता आईबाबांना आपली स्वतःची बाजू कशी पटवून देईल हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे. आणि जयंत आता विश्वाच्या आईबाबांना कोणती धक्कादायक माहिती देतोय हे पाहणं सुद्धा.